डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तरुणाचा मृत्यू, नातेवाईकांचा आरोप, नातेवाईकांचा ग्रामीण रुग्णालयात गोंधळ. जिंतूर शहरातील हुतात्मा स्मारक परिसरातील एका सव्वीस वर्षीय तरुणाचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर आणि खाजगी डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रेत ग्रामीण रुग ग्रामीण रुग्णालयात नेऊन गोंधळ घातला. यावेळी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. ही घटना दिनांक पंचवीस जुलै रोजी घडली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शहरातील हुतात्मा स्मारक परिसरात राहणारा तरुण राजरत्न कैलास वाकळे वय वर्ष सव्वीस यास मागील दोन दिवसापासून ताप येत असल्यामुळे शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. यावेळी ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार सुरू केले होते. मात्र त्या तरुणाचा ताप काही कमी होत नसल्यामुळे त्यास खाजगी दवाखान्यात घेऊन जाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. म्हणून नातेवाईकांनी खाजगी डॉक्टरांकडे घेऊन गेले. त्या डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन पुढील उपचारासाठी parbhani येथे घेऊन जाण्यास सांगितलं होतं. यावेळी रुग्णवाहिकेने नेत असतानाच रस्त्यात त्या तरुणाचा मृत्यू झाला होता. म्हणून नातेवाईकांनी रात्री अकरा वाजेच्या सुमारास मृतदेह खाजगी दवाखान्यासमोर ठेवून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. दरम्यान इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यासाठी parbhani येथील रुग्णालयात ते घेऊन गेले होते. यावेळी शवविच्छेदन करून नातेवाईकांनी शहरातील ग्रामीण रुग्णालयामध्ये मृतदेह आणून गोंधळ घातला. यावेळी खाजगी डॉक्टर आणि ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मोठा जमाव जमला होता. दरम्यान दोन्ही डॉक्टरांवर समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं. यावेळी पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांनी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा बंदोबस्त ठेवला होता.
तेवीस तारखेला सकाळी दवाखान्यामध्ये ताप गेला. तिथून ब्लड टेस्ट केलं, चिठ्ठी काढली. चिठ्ठी काढल्यानंतर ब ब्लड टेस्ट केलं आणि टॅबलेट डॉक्टरने दिल्या. त्या टॅबलेट घेऊन घरी आला. घरी आल्याच्यानंतर दुपारी दोन गोळ्या खाल्ल्या.
ते कोणत्या दवाखान्यात गेले ते सांगा.
सरकारी दवाखान्यामध्ये जिंतूर जिंतूर शासकीय रुग्णालय, तिथून चिठ्ठी काढली.
जिंतूरच्या.
चिठ्ठी काढून ब्लड टेस्ट केलं. चिठ्ठीच्यावर डॉक्टरने ज्या टॅबलेट दिल्या होत्या त्या टॅबलेट घेतल्या आणि घरी आला. घरी आल्यानंतर दुपारी काय एक दोन गोळी खाल्ली. संध्याकाळी जेवण झाल्याच्यानंतर दुसऱ्या गोळ्या घ्यायच्या होत्या. त्या गोळ्या घेताना जेवण झाल्यावर आम्ही बसलो इथे.
बसल्याच्यानंतर टॅबलेट फोडली, खाली पेपर टाकला, टॅबलेट फोडली. फोडल्यानंतर टॅबलेट अशी निघाली की एकदम बुगा आणि बुरशी, असे एकूण चार ते पाच गोळ्या, सहा गोळ्या जवळपास फोडल्या, त्यात बुरशी आलेल्या होत्या. त्याच्यातली दुसरी एक गोळी एक त्याच पाकिटामधली खाल्ल्याच्या नंतर संध्याकाळी एक दीड वाजता त्रास व्हायला सुरुवात झाली, ताप, डोकं. मग चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता दवाखान्यामध्ये गेलो. पहिले तेवीस तारखेला ब्लडचा रिपोर्ट घेतला. रिपोर्ट घेतल्याच्यानंतर डॉक्टरकडे जाऊन हे प्रकार दाखवला. दाखवल्याच्यानंतर त्या डॉक्टरने सांगितलं की हे माझ्या याच्यामध्ये येत नाही आहे, तुम्ही तिकडे जा ट्रामा केअरकडे, तिथे ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये डॉक्टर आहेत, त्यांना दाखवा. मी ट्रामा केअरकडे तिथून निघलो, तिकडे गेलो. मधातच सांडगे हाच मेन आहे तिथे. त्यां त्यांना नमस्कार केला. नमस्कार केल्यावर हा पुडी सोडली, दाखवली. म्हणलं डॉक्टर साहेब असे असे झालेले. त्यांनी मला सरळ सरळ इन्कार दिला, हे कुठून आणलं बुरशी आलेलं मेडिकल.
मेडिकल.
मग मी खिशातली चिठ्ठी काढली, म्हणलं साहेब एक काल नेलेलं आहे, हे असं असं आहे. मग त्यांनी मला त्यांच्या ऑफिसमध्ये नेलं. ऑफिसमध्ये नेल्याच्यानंतर त्यांनी ते बघितलं. बघितल्यावर त्याच तेवीस तारखेच्या पाठीमागं चिठ्ठीवर म्हणे हे कुठं हे करू नका म्हणे, दाखवू नका, एक्सपायरी डेट आहेच म्हणे. पाकिट दाखवलं होतं, पाकिटवर एक्सपायरी डेट होती. मग म्हणे हे कोणी मी आता दुसरं देतो. दुसरं दिल्यावर त्यांनी त्याच्यावर सलाईन, इंजेक्शन काय लिहायचं ते आम्हाला तर काही कळत नाही आहे, परंतु म्हणले सलाईन आणि पुन्हा मग निघल्या निघता निघता पुन्हा म्हणे तुम्ही पुन्हा ब्लडची टेस्ट करा, हा रिपोर्ट म्हणे याच्यामध्ये नेला आहे, आता म्हणे टायफॉईडची चेक करा. मग पुन्हा आम्ही दुसऱ्या गोळ्या दिलेल्या ह्या गोळ्या घेतल्या आमच्याजवळच्या त्यांनी. मी त्यांना सरळ सांगितलं आमच्याजवळही प्रूफ आहे, तुम्ही ह्या एक तर आम्हाला देत नाहीत ना, आमच्याजवळ प्रूफ आहे, आम्ही मोबाईलमध्ये त्याचं सर्व काढून घेतलेले आहे, व्हिडिओ केलेला आहे. मग ते म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही, कुठंच दाखवू नका, काय नका. आम्ही तिथून परत ब्लड चेक गेलो, त्यांनी आम्हाला तीन वाजता बोलवलं रिपोर्टसाठी. मग आम्ही तीन वाजता बोलवल्यानंतर म्हणलं आपण तीन वाजता सलाईन वगैरे घेऊ. आम्ही घरी आलो, जाताना पैदल गेलो, येताना पैदल आलो.
तीन वाजता.
सकाळी बी जाताना दवाखान्यात पैदल गेलो आणि वापसही पैदलच आलो. मग दुपारी आम्ही जेवण वगैरे केल्याच्यानंतर तीन वाजता राज मुलाची पत्नी, मुलगा, मी, पाहुणा असे चौघही जण तीन वाजता घरून दवाखान्यामध्ये गेलो. दवाखान्यात गेल्यावर सिस्टरला जे काही असेल तिथे त्यांना मी दाखवलं. दाखवल्यावर ते म्हणले ठीक आहे, तुम्ही त्या बेडवर जा, झोपा. मग झोपवलं. झोपवल्याच्यानंतर त्यांनी सलाईनमध्ये काय एक दोन इंजेक्शन कोणते टाकले ते आम्हाला काय माहीत नाही, पण त्यांनी त्या चिठ्ठीप्रमाणे समजा हे केलं, सलाईन लावलं. सलाईन संपत संपत आलं असताना पेशंटला हिव आलं. पेशंट कसं तरी घबराटसारखं करू लागला. मी पुन्हा सिस्टरकडे गेलो, म्हणलं पेशंट असं असं व्हायले. ते आली, तिनं सलाईन काढून घेतलं. काढून घेतल्याच्यानंतर तिनं दोन टॅबलेट दिल्या. टॅबलेट दिल्या ते ह्या घा खा म्हणे. चार दिल्या होत्या माझजवळ, माझजवळ आणखी दोन शिल्लक आहेत. मग पान बिसलरी आणली, त्या दोन दिल्या. आमच्याजवळ हिवालं म्हणून पांघरायला काही नव्हतंच अंगावर. पाहुण्याला घरी पाठवलं, घरून मागवलं चादर वगैरे टाकलं, पण त्या गोळ्याने काही तेवढा फरक पडेना. मग त्या टॅबलेट खाल्ल्याच्यानंतर, पाणी पाडल्यानंतर थोडंसं काहीतरी बरं वाटल्यासारखं झालं. बरं वाटल्याच्यानंतर पेशंटला म्हणे आता घेऊन जा घरी.
इंजेक्शन दिलं होतं
नाही नाही थांब, घेऊन जा घरी. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही.
हो म्हणजे इंजेक्शन दिलं.
मग तसं म्हणल्यानंतर मुलगा उठून बसला, म्हणे आपण जाऊ, ठीक आहे घरी जाऊ. आम्ही थोडंसं दवाखान्याच्या त्या बाहेर आलो. पुन्हा मुलाला एक तर पाय बी धरीना आणि काहीच होईना, पुन्हा घबराट सुरू झाला. पुन्हा मध्ये आलो, मध्ये आलो टाकलं. त्याच्यानंतर पुन्हा मुलगा कसतरी लागला करायला, एकदम खूपच जागच्या जाग्यावरच, दवाखान्यातल्या दवाखान्यातच.
जागच्या जागी त्या ठिकाणी.
मग पुन्हा सिस्टरनं पाहिले, पाहिल्यानंतर तिनं दोन इंजेक्शन पुन्हा दिले. दिल्याच्यानंतर मुलांना हातपाय वाकडे करणं, तोंड वाकडं, बोलता येईना, जीभ बाहेर काढायला, हे हा प्रकार पुन्हा सिस्टरला जाऊन सांगितला. ते आली म्हणे तुम्ही एक काम करा, तुम्ही माघाडीकडे घेऊन जा. माघाड्या माघाडे हां मेडिटेकला माघाडे हॉस्पिटल जिंतूर जालना रोड इथं घेऊन जा.
मेडी मेडी मेडिटेक मेडिटेकला. हो.
म्हणलं मॅडम तुम्ही आम्हाला माघाड्याचं नाव तर रे रेफर लेटर द्या, आम्ही तिथे जातो. त्या म्हणले पेशंट खूप तब्येत वीक व्हायली, तुम्ही लवकरात लवकर तिथे जा.